सिंधुदुर्ग जिल्ह्यात चारशे बत्तीस ग्रामपंचायती असून त्यासाठी केवळ तीनशे सतरा ग्रामसेवक कार्यरत आहेत, तर एकशे पंधरा ग्रामसेवक पदे रिक्त आहेत. त्यामुळे एका ग्रामसेवकावर दोन ग्रामपंचायतचा कारभार देण्यात आला असून परिणामी ग्रामपंचायतीचा कारभार धीम्या गतीने सुरू आहे, असा आरोप माजी आमदार vaibhav naik यांनी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींवर केलाय. ग्रामसेवकांची रिक्त पदे भरणे गरजेचे असताना मात्र सत्ताधारी लोकप्रतिनिधी कार्यरत असलेल्या ग्रामसेवकांना हवे त्या ठिकाणी बदली मिळवून देत आहेत, असे देखील नाईक यावेळी बोलले.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या अखत्यारीत येणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चारशे बत्तीस एकूण ग्रामपंचायती आहेत आणि या ग्रामपंचायतीपैकी एकशे सतरा ग्रामपंचायतींना ग्रामसेवकच उपलब्ध सध्या नाही आहे. अनेक ग्रामपंचायतीच्या कारभार हा दोन दोन ग्रामपंचायती, तीन तीन ग्रामपंचायती एका ग्रामसेवकावर अवलंबून असतो. एवढं असून सुद्धा आता परजिल्ह्यात ज्यांना बदली पाहिजे आहे, खरं तर हा अधिकार त्या जिल्हा परिषदचा आहे की परजिल्ह्यातील ग्रामसेवकांना बदली करून सोडायचे की नाही तो. परंतु सत्ताधाऱ्यांच्या आर्थिक देवाघेवीमुळे व प्रशासनाच्या आर्थिक देवाघेवीमुळे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातले एकशे सतरा ग्रामसेवक कमी असताना वीस ग्रामसेवकांना आज आंतरजिल्हा भरतीसाठी प्रस्ताव जिल्हा परिषदने, सिंधुदुर्ग जिल्हा परिषदने मंजूर केला आणि त्यांना जिल्ह्याच्या बाहेर पाठवलं आहे. अजूनही पंचवीस लोकांचे प्रस्ताव या ठिकाणी आहेत. म्हणजे एकीकडे आपले जिल्ह्यातील ग्रामपंचायतीला ग्रामसेवक मिळत नसताना असलेले म्हणजे कमी असलेले ग्रामसेवकसुद्धा दुसऱ्या जिल्ह्यात देण्याचंच असेल तर पालकमंत्री, इथले आमदार, खासदार करतायत काय, असा प्रश्न या ठिकाणी आहे की आर्थिक घेऊसाठी जिल्हा ग्रामपंचायती तळागाळातली स्थानिक संस्था आहे त्या संस्थेना विस्कळीत करण्याचं काम सत्ताधारी करतायत असा माझा आरोप आहे.